नमस्कार, MotiDhaaga या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज मी नवीन कलाकृती घेऊन आलेली आहे, जास्वंदाचे फूल. एक वेगळा प्रयत्न केलेला आहे मी, तुम्हाला आवडेल असे वाटते मला. तर चला बघूया यासाठी काय काय साहित्य लागते. मी पाच नंबरचे मोती घेतलेले आहे. पाच नंबरचे निळ्या रंगाचे मोती, पाच नंबरचे पांढऱ्या रंगाचे मोती, पाच नंबरचे डार्क हिरव्या रंगाचे मोती, पाच नंबरचे पोपटी रंगाचे मोती आणि पाच नंबरचे पिवळ्या रंगाचे मोती आणि तीस नंबरचा तंगूस, कैची, सुई. सुईमध्ये तंगूस ओवून घेतला आहे मी. तर चला बघूया कसं त जास्वंद बनवायचा तो. आधी आपण सुरुवातीला पाच मोती सुईमध्ये ओवून घेऊ. हे पाच मोती ओवले आहे. हा पहिला जो मोती आहे यातून सुई बाहेर काढून घेऊ. सर्व मोत्यातून सुई फिरवून घ्यायची. आता आपल्याला एक निळा मोती, एक पांढरा मोती आणि पुन्हा एक निळा मोती असे तीन मोती घ्यायचे. एक निळा, एक पांढरा आणि एक निळा. सर्व मोत्यांवरती आपण चौकोन बनवायचा. हे असा चौकोन. आता पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढली. एक निळा मोती आणि एक पांढरा मोती, दोनच मोती घ्यायची आपल्याला आता, कारण या चौकोनातला हा निळा मोती आपल्याकडे आहेच, त्याच्यामुळे या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची. हे पाहिजे असं. हे असेच चौकोन आपल्याला या मोत्यावरती, या मोत्यावरती आणि या मोत्यावरती करायचे आहे. तर या मोत्यावर आल्यानंतर मी तुम्हाला सांगते कसं करायचं शेवटी. नंतर या चौकोनच्या या शेवटच्या राऊंडला आपण आलेलो आहोत.
आता आपला तंगूस या मोत्यावरती आहे, मोत्यातून बाहेर निघालेला आहे. आता आपण या मोत्यातून सुई बाहेर काढू, नंतर या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढू. इथे आपल्याला तीन मोती आहे. आता आपण एकच मोती घ्यायचा, पांढरा मोती. त्यानंतर या मोत्यातून आपण या निळ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊ. नंतर या मोत्यातून सुई फिरवून घ्यायची. आता आपण हे असं दिसेल. आता आपल्याला या दोन मोत्यांच्या मध्ये एक एक निळा मोती घालायचा आहे. हा एक पुढच्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली, नंतर या मोत्यातून सुई बाहेर काढली, नंतर या मोत्यातून, हे पहा, हे असं दिसेल. आता आपली सुई या पांढऱ्या मोत्यातून आहे. आता आपल्याला दोन पांढरे मोती घ्यायचे, दोन पांढरे मोती आणि एक निळा मोती. आता हा निळा मोती सोडून द्यायचा, या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. हे असं दिसेल. पुन्हा दोन पांढरे मोती आणि एक निळा मोती. हा निळा मोती सोडून द्यायचा, या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. हे असं याच पद्धतीने आपल्याला हा राऊंड पूर्ण करायचा. मी करून घेते, मग तुम्हाला दाखवते. आता या राऊंडच्या शेवटी आपण आलेलो आहोत. या पांढऱ्या मोत्यातून सुई आलेली आहे, धागा काढलेला आहे आपण. दोन पांढरे मोती आणि एक निळा मोती. या पांढऱ्या मोत्यातून सुई काढून घेऊ आपण.
हे असं. नंतर हे पुढच्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊ. नंतर या निळ्या मोत्यातून. आता आपल्याला दोन निळे मोती सुईमध्ये ओवून घेऊ. नंतर हा जो वरचा मोती आहे यातून आपण सुई बाहेर काढू. नंतर या निळ्या मोत्यातून सुई, पुन्हा दोन निळे मोती, यातून सुई. याप्रमाणे पुन्हा दोन निळे मोती घालायचे सुईमध्ये, यातून सुई काढून घ्यायची, नंतर या मोत्यातून सुई काढायची, पुन्हा दोन निळे मोती. या पद्धतीने हा राऊंड आपण पूर्ण करून घेऊ. आता या राऊंडच्या शेवटी आलो आहे आपण. या निळ्या मोत्यातून सुई आलेली आहे आपली. आता दोन निळे मोती घातले. नंतर या वरच्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढायची, पांढऱ्या मोत्यातून. नंतर या पुढच्या निळ्या मोत्यातून, तिन्ही निळ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. हे असं. आता या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून आता आपल्याला दोन पांढरे मोती आणि एक निळा मोती. हा निळा आणि हा पांढरा, या दोन मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घेऊ. पुन्हा दोन पांढरे मोती, एक निळा मोती, या निळ्या मोत्यातून आणि या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. पुन्हा दोन पांढरे आणि एक निळा. या दोन मोत्यातून. या पद्धतीने आपण हा राऊंड पूर्ण करून घेऊ. आता या राऊंडच्या शेवटी आलो आहे आपण. पांढऱ्या मोत्यातून सुई आलेली आहे. दोन पांढरे मोती आणि एक निळा मोती ओवून घेतला आहे सुईमध्ये. नंतर हे पुढचे जे दोन मोती आहे, निळा आणि हा एक पांढरा, या मोत्यातून सुई काढून घेऊ. आता हा राऊंड आपला पूर्ण झाला. आता हे पुढच्या दोन मोत्यातून, पांढऱ्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली. नंतर या निळ्या मोत्यातून सुई, आता आपल्याला दोन निळे मोती आणि एक पांढरा मोती, या पांढरा मोती आणि या निळ्यातून या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हे असं. आता पुन्हा दोन निळे मोती आणि एक पांढरा, हे वरचे दोन निळे मोती, एक पांढरा आणि एक निळा मोती, यातून सुई बाहेर काढली. याच पद्धतीने आता आपण पुन्हा दोन निळे मोती आणि एक पांढरा मोती घ्यायचा, या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची. असाच राऊंड पूर्ण करून घेऊ आपण. आता या राऊंडच्या शेवटी आलो आहे आपण. निळ्या मोत्यातून सुई आलेली आहे, दोन निळे मोती आणि एक पांढरा मोती. हे पुढचे जे आहे ना पांढरा आणि निळा मोती, यातून सुई बाहेर काढून घेऊ आपण. हा राऊंड आपला पूर्ण झाला. आता आपण पुढचे दोन निळ्या मोत्यातून सुई बाहेर काढू, नंतर हा एक पांढरा आहे याच्यातून सुई बाहेर काढू. आता आपण दोन पांढरे आणि एक निळा मोती, हा पांढरा मोती सोडून द्यायचा, हा निळा मोती सोडून द्यायचा. हे पुढचे दोन मोती आहे यातून आपण सुई बाहेर काढायची. पुन्हा या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. पुन्हा दोन पांढरे आणि एक निळा. हा एक आणि हा दोन मोती सोडून द्यायचे, पुढच्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची. याच पद्धतीने आपल्याला हा राऊंड बनवून घ्यायचा आहे. आता या राऊंडच्या शेवटी आलो आहे आपण. या पांढऱ्या मोत्यातून सुई आलेली आहे. नंतर दोन पांढरे मोती आणि एक निळा मोती आपण घेतला. हा पांढरा मोती आणि हा निळा मोती सोडून या पुढच्या निळ्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली. अशा पद्धतीने आपला हा राऊंड पूर्ण झाला. आता आपण पाच निळे मोती घेऊ.
पाच निळे मोती, या निळ्या मोत्यातून धागा निघाला आहे आपला. हे तीन पांढरे मोती सोडून द्यायचे, नंतर पुढच्या तीन मोत्यावरती मोत्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. हे असं. आता पुन्हा पाच मोती निळ्या रंगाचे, पुन्हा हे तीन पांढरे मोती सोडून द्यायचे, पुढच्या पुढच्या तीन मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. याच पद्धतीने आपल्याला हे असे गोल राऊंड बनवून घ्यायचे आहे. आता आपलं हे फूल असं तयार झालेलं आहे. आपला तंगूस हा इथे आहे. आता इकडे आपण खाली इथे नेऊ आपण या ठिकाणी. तर मी या मो या मध्यभागी इथे आणते आहे तंगूस, तुम्हाला दाखवते नंतर. हे पाठीमागच्या साईड आहे आपली ही. मी या ठिकाणी या मोत्यामध्ये तंगूस आणलेला आहे. इकडनं असं मोत्यांमधून घेऊन घेऊन मी इकडे आणलेला आहे हा. आता या एका मोत्यातून सुई काढून घ्यायची. आता आपल्याला इथून सुई टाकून हे असं करायचं. आता आपण सहा नंबरचा एक हिरवा मोती घेऊ, नंतर पाच पोपटी रंगाचे मोती, पाच पोपटी रंगाचे मोती, दोन, तीन, चार आणि पाच. हे पाच पोपटी रंगाचे मोती, नंतर चार पिवळ्या रंगाचे मोती, हे असं. नंतर आपण याच पिवळ्या मोत्यातून सुई काढून घेऊ.
हे असं ओढून घ्यायचं. नंतर या पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. नंतर या पिवळ्या मोत्यातून, नंतर या पिवळ्या मोत्यातून टाईट करायचं. नंतर पुन्हा पिवळ्या मोत्यातून, दोन्ही पिवळ्या मोत्यातून वरती आणायचं सुईला. नंतर एक पिवळा मोती आणि या मोत्यातून सुई काढायची बाहेर. नंतर या मोत्यातून हे बाहेर असं, नंतर या सुईला खाली न्यायचं. नंतर या ह्याच्यातून, या दुसऱ्या हिरव्या मोत्यातून अशी सुई खालून काढून घ्यायची, हे असं टाईट. नंतर या एका मोत्यावरती सुई काढून घ्यायची. आता आपल्याला तीन हिरवे मोती घ्यायचे डार्क. या याच्या समोरचा या मोत्यातून ही सुई काढायची. नंतर याच्यातून बाहेर न्यायची. मग एक मोती घ्यायचा, हिरवा मोती. नंतर या मोत्यातून, या वरच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. पुन्हा या मोत्यातून सुई काढायची. नंतर या हिरव्या मोत्यातून, हिरव्या नाही सॉरी निळ्या मोत्यातून सुईला बाहेर काढायचं. हे असं दिसेल.
आता माझा तंगूस संपलेला आहे. मी दुसरा तंगूस लावून घेते, मग नंतर तुम्हाला दाखवते. आता आपण हा जो वरचा मोती आहे यातून सुई बाहेर काढू. आता आपल्याला ही दांडी बनवायची आहे. ही इथे आता आपण चार मोती घालू. चार मोती नाही, सॉरी, पाच मोती. थांब, हो पाच मोती. एक दोन तीन चार पाच. हिरवे पाच मोती. हिरवे पाच मोती घेतले. नंतर हा मोती वरचा सोडून द्यायचा. नंतर या मोत्यातून, या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची. नंतर पुन्हा या अजून एका मोत्यातून, म्हणजे आपल्याला तीन मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. एक दोन तीन. नाही नाही, याला आपण काढून टाकू. आता आपण दोन मोती घेऊ हिरव्या रंगाचे. हे नंतर या हि हिरव्या मोत्यातून आपण सुई काढून घेऊ. हे बघ, हे असं. आता याला टाईट करायचं आपल्याला. पुन्हा वापस खाली जायचं हा मोती सोडून.
नंतर या दोन मोत्यातून सुई काढून घेऊ. नंतर या मोत्यातून आता आपण गाठ मारून टाकू. हे पहा, हे असं, हे पहा, हे आपलं जास्वंदीचं फूल तयार आहे. हे वेगवेगळ्या रंगामध्ये बनवा म्हणजे छान दिसतील. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा. बेल आयकॉनचं बटन नवीन असाल तर बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा, म्हणजे माझ्या या नवीन नवीन कलाकृती त्यांना बघायला मिळतील. तेव्हा मैत्रिणींनो धन्यवाद, नमस्कार.